सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
पहिले एकोणीसशे सत्तरला ऐंशीला त्यावेळेस काय हवामान अंदाज देणाऱ्या संस्था नव्हत्या. मग हवामान अंदाज कशावरून ओळखायचे, तर एका आंब्याच्या झाडावरून ओळखायचे. वाटल्यास तुमच्याकडे गावरान आंबे असले तर तुम्ही काय करा, ऑब्झर्व करा, निरीक्षण करा की वाटल्यास यावर्षी बघा की एक उदाहरण सांगतो, ज्या वर्षी गावरान आंबा पिकला आणि आपल्या घरच्या मंडळीनं कैऱ्या त्या कैऱ्याचं लोणचं घातलं किंवा खार घातला आणि त्या आंब्याच्या गावरान आंब्याचा रस तुम्ही खूप खाल्ला की दुष्काळ पडतो. गावरान आंबा पिकला आणि रस खाल्ला की दुष्काळ पडतो. दोन हजार सतरामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी इतका रस खाल्ला, इतका रस खाल्ला, दुष्काळाला सामना करावा लागला. पण दोन हजार अठरापासून बघा तुम्ही गावरान आंब्याला कैऱ्या लागल्या, सगळ्या लागल्या, पण काय झालं, उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस आला आणि कैऱ्या पडून गेल्या, तुम्हाला रस बी भेटला नाही आणि काहीच नाही. मग रस नाही भेटला म्हणून जमलं नसता, रस खाल्ला असता तर पुन्हा आणखी दुष्काळ भोगावा लागला असता. म्हणून काय करा, वाटल्यास तुम्ही तुमच्याकडे गावरान आंब्याचं झाड असलं तर यापूर्वीचा आठवा तुम्ही की कोणत्या वर्षी आपण रस खाल्ला आणि कोणत्या वर्षी नाही खाल्ला. हे म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची, गावरान आंब्याचा रस खाल्ला आणि तुम्ही समजायचं दुष्काळ पडणार, आणि समजा नाही खायला भेटला की त्या वर्षी पाऊस होणार, हे देखील पाऊस येण्याचं कारण आहे. तसेच वावटळ, वावटळ किंवा वाटोळी, तुमच्याकडे वावटळ म्हणतात का? दोन वावटोळ किंवा वाटोळी, आमच्या इकडे वाटोळी म्हणते की ज्या काय तुम्ही शेतात गेल्याचे असताना, शेतात गेल्याच्या नंतर काय असतं की तुम्ही कामं करत असताना काय होतं, कांदा वाल समजा कांदा काढत असताना किंवा हळदी काढत असताना तुम्ही शेतात गेलं किंवा कापूस वेचत असताना वाटोळी सुटतात किंवा वावटोळ सुटतं की समजायचं कंप्लीट तीन किंवा चार दिवसाला पाऊस येणार. म्हणून काय होतं की हे संकेत दाखवतं, वाटोळी सुटल्या की काय होतं की कंप्लीट कुठंतरी आता चक्रीवादळ व्हायलं. जर वाटोळी इकडून इकडं गेल्या समजा की समजा इकडं इकडल्या भागामध्ये चक्रीवादळ होणार आहे, आणि जर वाटोळी समजा इकडल्या भागाकडून इकडे गेलं की समजा इकडल्या भागामध्ये चक्रीवादळ होणार आहे आणि त्या आता महाराष्ट्रामध्ये येणार आहे. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तसेच हे झालं पाऊस येण्याचे कारण. आता न येण्याचे सांगतो. दरवर्षी पाऊस कसा येणार नाही कसं ओळखायचं की सूर्याभोवती जूनमध्ये, सूर्याभोवती दोन जूनमध्ये अकरा जूनला काय करायचं, आकाशामध्ये वरती बघायचं. जर सूर्याला गोल रिंगण दिसलं किंवा कडं दिसलं, त्याला खळं म्हणतात, कोणी रिंगण म्हणतात, कोणी चक्र म्हणतात. तसं झालं की त्या वर्षी मात्र दुष्काळ पडतो. पण दोन हजार अठरापर्यंत ही परिस्थिती दिसली, पण दोन हजार एकोणीस नंतर अकरा जूनला तशी काही परिस्थिती दिसली नाही. म्हणून हे देखील पाऊस न येण्याचं कारण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पंधरा मे ते तीस मे दरम्यान तुमच्या कवटळ या ठिकाणी पंधरा मे ते तीस मे दरम्यान ही एक गोष्ट लक्षातच ठेवायची पंधरा मे ते तीस मे दरम्यान तुमच्या कवटळ या ठिकाणी पावसाचे दोन थेंब जरी उन्हाळ्यामध्ये पडले की समजायचं तुमच्या गावाला पाऊस पडणार. आणि पंधरा मे ते तीस मे दरम्यान तुमच्या गावाला पाऊस नाही पडला आणि ते मेरा बुद्रुकला जर पाऊस पडला तर येणाऱ्या पावसाळ्यात आधी त्या मेरा बुद्रुकची पेरणी होईल आणि तुम्हाला सोडून देतो. म्हणून ही परिस्थिती होते. मग एक लक्षात ठेवायचं, पंधरा मे ते तीस मे दरम्यान तुमच्या गावामध्ये पावसाचे दोन थेंब जरी पडले तर वरुण राजाच्या बँकेतला तुमच्या गावाचा विड्रॉल लिहून ठेवल्यासारखं आहे. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तसेच काय झालं की पाऊस निघून जातो, मग आता पाऊस निघून चालला आहे, पाऊस परतायला आहे, काय होतं हवामान विभाग जे हवामान विभागाच्या संस्था अंदाज देतात, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कळण्यासाठी सगळी सोप्याच भाषेत सांगतो की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये काय होतं, ज्यावेळेस धुराळी येते किंवा धुई येते, मग त्या धुराळी किंवा धुईमध्ये तुमच्या विदर्भात धुराळी म्हणते, आमच्याकडं धुई म्हणते आणि आपलं उत्तर महाराष्ट्राकडं धुके म्हणतात. मग ज्यावेळेस धुई येते, धुराळी येते किंवा धुके येते, मग त्यावेळेस काय होतं, तुमच्या कापसावर, पिकावर, सोयाबीनवर असे जाळेच जाळे दिसतात, मग त्याला जाळे धुई म्हणतात. मग जाळे धुई आले की समजायचं आता इथून बाराव्या दिवशी पाऊस आता निघून चाललाय, आपण आपल्या पेरणीची तयारी करायची. मग सगळ्यात सोपं निसर्ग सांगतो, पण या निसर्गाकडं कोणी आपण दुर्लक्ष केलं. म्हणून इथून पुढं काय करायचं की कोणी जरी मेसेज नाही दिला की मग पाऊस निघून चालला का नाही कशावरून ओळखायचं, धुई आली, धुराळी आले किंवा धुके आले आणि जाळे धुई पडली की समजायचं आता बारा दिवसानंतर पाऊस निघून चालला. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. मग.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.